नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे वाजले आहेत अ, साडेसात आणि मी आलो आहे वावरामध्ये, कारण आमच्या इथं सोयाबीनची पेरणी चालू आहे. हे बघा, ट्रॅक्टर येत आहे. तर आता जास्त अ, कोणी बैलांनी हे पेरणी करतच नाही, कारण अ, ट्रॅक्टरनी पेरणी छान होते, कारण जास्त कष्ट होत नाही आता ट्रॅक्टरनी पेरणी करायला. म्हणून आम्ही आता ट्रॅक्टरच्या साहाय्याने सोयाबीन पेरत आहोत. हे असं गबाळ लागते, काढावं लागते ट्रॅक्टरच्या साहाय्याने केल्यानंतर. ते आपण पेरणी केल्यानंतर जो फास असतो ना, तो आहे हा. नाही नाही, बसायचं नाही. हे बघा यंत्र. हे अशा प्रकारे सोयाबीनची पेरणी केली ट्रॅक्टरच्या साहाय्याने. तर अ, मला कमेंट करून सांगा, तुमच्या गावाला पेरणी झाली आहे का? तर तुम्ही शेतामध्ये काय पेरलं? तर तुम्हालाही ट्रॅक्टरच्या साहाय्याने पेरणी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. धन्यवाद.